नमस्कार, मी रुपाली, तुमचं माझ्या Aamchi Royal Family या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर आज मी एक गोष्ट बोलणार आहे, ती म्हणजे विश्वास. नातं कोणतंही असो, आई बाबा, भाऊ बहीण, नवरा बायको, मित्र, अगदी शेजारी, त्या नात्याला टिकवून ठेवणारं खरं बळ म्हणजे हा विश्वास असतो. नातं हे रक्ताचं नसतं, ते मनाचं असतं. आणि मनं जोडली जातात ते फक्त शब्दांनी किंवा भेटवस्तूंनी जोडली जात नाही, तर ती जोडली जातात विश्वासानं. एखादी व्यक्ती आपल्यावरती विश्वास ठेवते म्हणजे आपल्याला आपलं आयुष्य, आपलं गुपित, आपलं मन मोकळं करून देत असते, म्हणजे आपल्यावरती विश्वास ठेवते. जर आपण एका तर त्या व्यक्तीने आपल्यावरती विश्वास ठेवला आणि आपण जर तोडला तर त्या जर आपण त्या व्यक्तीवरचा विश्वास तोडला, त्या व्यक्तीने आपल्यावर विश्वास तोडला तर त्या विश्वासाला तडा जाऊ शकतो, म्हणजे पायाभरणीच त्याची ढासळते. जगात पैसा, प्रतिष्ठा, यश हे मिळू शकतं, पण एकदा विश्वास तुटलेला फार कठीण असतं विश्वास मिळवणं, सहसा मिळत नाही. म्हणून सहसा हा विश्वास मिळत नाही. म्हणजे नात्यात प्रामाणिक राहा. खोटं बोलून टिकवलेलं नातं फार दिवस टिकत नाही, पण सत्याने हरलं तरी ते नातं कायम आपल्या पाठीशी उभं राहतं. मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की तुम्हाला तुमचं नातं टिकवायचं असेल तर त्या नात्यामधला विश्वास अधि अजिबात तोडू नका. त्या नात्यातला विश्वास अजिबात तोडू नका, कारण की एकदा विश्वास तुटला की तो सहसा कोणावरतीही ठे आपण ठेवू शकत नाही. जर एक एखाद्या व्यक्तीवरती आपण विश्वास ठेवला आणि त्याने आपला विश्वास तोडला तर आपण त्यावरती विश्वास ठेवू शकतो का? तर नाही. कितीही प्रयत्न केले तरी एकदा विश्वास तुटला तर तो तुटलाच. त्यामुळं विश्वास, नात्यामधला विश्वास टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपण नात्यावरती विश्वास ठेवणं फार कठीण झालेलं आहे. कोणावरती विश्वास ठेवावा आणि कोणावरती विश्वास ठेवू नाही हे तर मला समजत समजतच नाही.
म्हणूनच म्हणलं आज आपण हा ब्लॉग काढावा. तर जिथं प्रेम असतं, जिथं खरं प्रेम असतं, म्हणजे जिथं विश्वास असतो तिथं खरं प्रेम असतं आणि जिथं खरं प्रेम असतं तिथं नातं कायम टिकतं टिकतं ना. म्हणून जर विश्वास कधीही तोडायचा नाही. आणि जर हा जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.